अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल येथे आजी आजोबा आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त आदरणीय गिरिजाजी जाधव साहेब, सेक्रेटरी श्री सुधाकरराव देशमुख साहेब, सदस्या श्रीमती कल्पनाताई सुरपुरिया, संस्थेचे शिक्षण अधिकारी एस पी मालुंजकर सर उपस्थित होते. उपस्थित आजी आजोबांचे ढोल ताशा लेझिम पथकानं व त्यानंतर मुलांनी सुरेख नृत्याद्वारे उपस्थित आजी आजोबांचं स्वागत केलंय. त्यानंतर सर्व नातवंडांच्या हस्ते आजी आजोबांचं पद्मपूजन करण्यात आलं आहे. फलाहाराचा आस्वाद घेत आजी आजोबांसाठी मजेदार खेळ घेण्यात आले. निवडक आजी आजोबांनी यावेळी आपले अनुभव कथन केले. आम्ही देवाला प्रार्थना केल्याशिवाय कधी झोपी गेलो नाही. आम्ही आमच्या मुलांना पुरेसा वेळ देऊ शकलो नाही, मात्र आमच्या नातवंडांना सगळा वेळ देऊन त्यांची हौस मौज पुरवत आहोत, असं आजी आजोबांनी सांगितलंय. नातवंडांचा सांभाळ करून त्यांना वाढवताना तारेवरची कसरत करावी लागते, मात्र नातवंडे आमचा आनंद आहे. आजच्या काळात एकत्र कुटुंब पद्धती का महत्त्वाची आहे हे अनेकांनी मत व्यक्त करताना मांडले. गाण्याच्या तालावर सर्व आजी आजोबांनी ठेका धरला. संगीत उशी, संगीत खुर्ची, संगीत उशी हे खेळ खेळताना सर्व आजी आजोबा आपले वय विसरून गेले होते. अनेकांनी उखाणे, म्हणी, ओवी, अभंग, सिनेमातील गाणी तर काहींनी अगदी जुन्या काळातील अभिनेत्यांची हुबेहूब नक्कल करून दाखविली.
बैल माझा
शाळेच्या आवारात अनेक सेल्फी पॉईंट केलेले होते. त्या ठिकाणी आजी आजोबांनी नातवंडांसोबत फोटो काढून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला.
बैल
घरी परतताना सर्व आजी आजोबा यांच्या चेहऱ्यावर विलक्षण समाधान दिसत होते.
गोकुळात कोणी म्हणे नंदबाबाचा, कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे
आलेल्या मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक सौ सपना काठे मॅडम यांनी केलंय, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाग्यश्री बोराडे मॅडमनी केलं आहे. उपस्थितांचे आभार शाळेच्या प्राचार्या नवले मॅडम यांनी केले.
बैल माझा बाळकाना
कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
गोकुळात घाली धिंगाणा.
Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
बैल माझा बाळकाना कृष्ण काना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे रुक्मिणीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे रुक्मिणीचा. बैल माझा बाळकाना कृष्ण काना गोकुळात घाली धिंगाणा. बैल माझा बाळकाना कृष्ण काना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे देवकीचा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे शिंके तोडीतो, कोणी म्हणे मडके फोडितो. कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे मडके फोडितो. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गोपाळपुरात, कोणी म्हणे पंढरपुरात. कोणी म्हणे गोपाळपुरात, कोणी म्हणे पंढरपुरात. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे कंस मारिला, कोणी म्हणे मामा मारिला. कोणी म्हणे कंस मारिला, कोणी म्हणे मामा मारिला. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे चक्रपाणी, त्याची लीला त्रिभुवनी. कोणी म्हणे चक्रपाणी, त्याची लीला त्रिभुवनी. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग माझा बाळताना कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा.
माईक थोडा जवळ धरा मॅडम.
राम आएंगे तो आएंगे आएंगे, राम आएंगे तो आएंगे आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो फिर आएगा, राम आएंगे दादा दादी आएंगे, मेरे बच्चों के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे पोते के।